नमस्कार, आज मी तुम्हाला पावट्याच्या आमटीची रेसिपी दाखवणार आहे. बऱ्याच वेळा रात्रीच्या जेवणात आपण फक्त वरण भात घेतो. वरणाला एक उत्तम पर्याय म्हणून आपण ह्या आमटीकडे पाहू शकतो. कमी साहित्यामध्ये झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. या इथे मी कढईमध्ये एक 5-7 चमचे तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यात जिरे मोहरी घातली आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि हिंग घातला आहे. आता याच्यामध्ये एक मोठा आकाराचा कांदा मी बारीक चिरून घातलेला आहे. कांदा आता आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा भाजला जावा लवकर म्हणून याच्यासाठी मी इथं मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला हे चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं जेणेकरून कांदा सगळ्या बाजूनी आपला छान भाजला जाईल. हे पहा, थोडा भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये एक 7 ते 8 लसूण पाकळ्या मी चिरून घेतलेले आहे. ह्याही आपण आता 2 मिनटं चांगल्या परतून घेऊ. छान असा लसणाचा वास आला की याच्यामध्ये आपण आता हळद घालून घेऊ आणि हळदही चांगली 2 मिनटं आपण छान परतून घेऊ. अगदी हळद थोडी परतल्यानंतर याच्यामध्ये एक छोटा बटाटा मी या आकारामध्ये मोठा असा कट करून घेतला आहे आणि तो आता घातलेला आहे. आता हे 2 मिनटं छान परतल्यानंतर या ठिकाणी मी हा पावटा घालून घेत आहे. साधारण 100 ग्रॅम मी इथे पावटा घेतलेला आहे. आता आपल्याला हा चांगला तेलामध्ये छान परतून किंवा भाजून घ्यायचा आहे. याच्यासाठी एक 2-4 मिनटं आपण छान हलवून हा पावटा भाजून घेऊ, जेणेकरून पावटा शिजायला आपल्याला मदत होते, लवकर शिजला जातो. यासाठी आपण हा भाजून घेत आहोत. पावटा छान भाजल्यानंतर याच्यामध्ये मी एक 2 चमचे लाल तिखट घातला आहे. लाल तिखटही आता चांगलं तेलामध्ये आपण परतून घेऊ, जेणेकरून आपल्याला तरी छान येईल, रंगही छान येतो तेलामध्ये तिखट भाजल्यानंतर. आता थोडं भाजल्यानंतर मी ह्याच्यामध्ये आता शिजेल एवढं पाणी घातलेलं आहे. साधारण एक ग्लासभर मी इथं पाणी घातलं आहे आणि याच्यावरती आता झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं हा पावटा आता छान शिजवून घेणार आहे.
15 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता तरी छान आली आहे. आता आपण एकदा चेक करू बटाट्याने आपला पावटा शिजला आहे का ते. हे पहा, छान बटाटा आणि पावटा शिजला गेला आहे. आता या ठिकाणी मी थोडी कोथिंबीर घालत आहे आणि याच्यामध्ये जो बटाटा आहे तो मी आता काढून घेत आहे. बटाटा छान शिजला गेला आहे, आपण तो आता काढून घेऊ. हे पहा, भाजीतला मी सगळा बटाटा काढून घेतला आहे आणि तो आता मी छान कुस्करून घेत आहे. आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. याच्यासाठी छान असा हा रगडून एकजीव करून घ्यायचा. तुम्ही हा मिक्सरलासुद्धा लावू शकता. आता याच्यामध्ये मी थोडं पाणी घातलं आहे आणि आता आपण ह्याची छान अशी पेस्ट तयार करून घेऊ. मी याच्यामध्ये आणखीन थोडं पाणी वाढवत आहे, जेणेकरून आपल्याला पेस्ट अगदी खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, इतपत आपल्याला ही पेस्ट हवी आहे. यानंतर ही पेस्ट आपण आता या पावट्याच्या भाजीमध्ये घालून घेणार आहोत. असं केल्यामुळं या बटाट्याची चवही छान याच्यामध्ये उतरते, आणखी भाजी खूप पातळही वाटत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला व 1 चमचा धना पावडर घातली तरी हरकत नाही, पण ही भाजी अशी साधी सिंपलसुद्धा खूप छान लागते. आता एक 2 मिनिटासाठी मी याच्यावरती झाकण ठेवून याला एक वाफ आणून घेणार आहे. 2 मिनिटानंतर आपली आमटी आता छान तयार झाली आहे. तुम्ही ही आमटी भाताबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. आपली भाजी आता तयार झाली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासाठी काही सूचना असतील तर आवर्जून सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.